ओम गम ओम श्री गुरुशरणम. यतिचक्रवर्ती श्रीमत परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. या पुस्तकाच्या अभिवाचनाचा दिवस तेरावा. मृत्युंजय स्वामी महाराज. श्री स्वामी महाराज तंजावरला चातुर्मास्य सेवा करीत असताना त्यांच्यासोबत श्री गांडाबुवा होते. एकदा पहाटे दोघेजण कावेरी नदीवर स्नानाला जाताना वाटेत त्यांना फडक्यात गुंडाळलेलं मृत बाळ दिसलं. श्री स्वामी महाराजांनी त्या बाळाला भस्म चोळण्यास गांडाबुवांना सांगितलं आणि अमृतदृष्टीने त्या बाळाकडे पाहिलं. ते बाळ जिवंत होऊन रडू लागलं. एका झाडामागे आडोशाला त्या मुलाची आई उभी होती. ती धावत धावत बाहेर आली आणि तिने त्या बाळाचे पटापट मुके घेतले. ती स्वामी महाराजांना म्हणाली, स्वामी महाराज, मला क्षमा करा. मीच हे माझं मृत बाळ आपल्या नदीच्या जाण्याच्या रस्त्यात ठेवलं. या आधीची माझी दोन बाळं अशीच मृत झाली. आपल्या कृपेने हे बाळ वाचावं म्हणूनच मी हे धाडस केलं. आपण माझं बाळ जिवंत करून मला दिलं. मी जन्मभर आपले उपकार विसरणार नाही. लेकीला क्षमा करून आशीर्वाद देणार ना? श्री स्वामी महाराज किंचित हसले. त्यांनी त्या बाईंकडे पाहून आशीर्वाद देण्यासाठी आपला उजवा हात वर केला. चला बुवा, असं म्हणून ते स्नानासाठी कावेरी नदीकडे झप झप मार्गस्थ झाले. रोगनिमाला साधक झाला. ग्वाल्हेर संस्थानातील गुणा छावणी येथील डॉक्टर विश्वनाथ ताटके नावाचे प्रख्यात सर्जन महतपूर येथे एकोणीसशे एक साली श्री स्वामी महाराजांच्या खास दर्शनाला आले. त्यांना पाहताच श्री स्वामी महाराज मोठ्याने म्हणाले, या डॉक्टर. डॉक्टर ताटके क्षणभर आश्चर्यचकित झाले. त्यांनी महाराजांना उभ्या उभ्या नमस्कार केला. श्री महाराजांकडे ते एकटक पाहतच राहिले. ब्राह्मण असून कसलंच विहित कर्म डॉक्टर करीत नसत. ते नास्तिक होते. डॉक्टर विचारात पडले, मी डॉक्टर आहे हे स्वामींना कळलं तरी कसं? डॉक्टर, ते महत्वाचं नाही. तुम्ही आज वाकडी वाट करून इकडे का आलात? श्री स्वामी महाराज हसत हसत म्हणाले. स्वामी महाराज, आजारपणामुळे यावं लागलं, डॉक्टर म्हणाले. अरे, स्वतः डॉक्टर असून आमच्याकडे औषधाला यावं लागलं? अहो, कोणाला खरं तरी वाटेल का? महाराज, मला हाड्याव्रण झाला असून निरनिराळे खूप औषधोपचार करूनही आजपर्यंत गुण आलेला नाही.
आपण कृपा करून मला रोगमुक्त करून आरोग्य संपन्न करावं. डॉक्टर अगदी कळवळून म्हणाले. ठीक आहे ठीक आहे असं म्हणून श्री स्वामी महाराजांनी डॉक्टरांना त्यांच्या दुखऱ्या पायाला पोटीस बांधायला सांगितलं. स्वतंत्र औषध दिलं आणि एक मंत्रही सांगितला. आपल्या अमृतदृष्टीने त्यांच्या पायाकडे पाहिलं. निष्ठेने सर्व काही केल्यावर डॉक्टर ताटके व्याधीमुक्त झाले. श्रींच्या चरणी लीन होऊन ब्राह्मणाची दैनंदिन विहित कर्मे करू लागले आणि आणि सुखावले पण. वासुदेव गायनाचार्य झाला. थोरले श्री स्वामी महाराज तिलकवाड्यास असताना वारुतई नावाच्या एक महिला आपल्या नर्मदा नावाच्या विवाहित कन्येला घेऊन श्री स्वामी महाराजांना भेटल्या आणि म्हणाल्या, महाराज, माझ्या लेकीला संतान नाही. आपण कृपावंत होऊन तिला ते द्यावे अशी मी आपली प्रार्थना करते. श्री महाराज हसले आणि नर्मदेला म्हणाले, मुली, तुला एक मुलगा होईल. त्याला तू सात वर्षेपर्यंत दुसऱ्याची ठेव म्हणून सांभाळ. पाचव्या महिन्यात श्री शूलपाणेश्वराच्या मंदिरात कोंड्यानी तुला करून मग त्याला घे. सात वर्षानंतर नर्मदा आपल्या मुलाला घेऊन श्री स्वामी महाराजांच्या दर्शनास आली. श्री म्हणाले, नर्मदा, अगं मुलाचं नाव काय ठेवलंस? महाराज, ही आपली ठेव आहे, तेव्हा मी कसं नाव ठेवणार? नर्मदा नम्रपणे म्हणाली. श्री स्वामी महाराजांनी गव्हाच्या रव्याने त्या मुलाची पुन्हा तुला करायला लावली आणि म्हणाले, नर्मदा, हा घे तुझा वासुदेव. लवकरच त्या मुलाची मुंज झाली. पुढे तो विद्यावंत झाला. श्री वासुदेव अनागरे गायनाचार्य झाला. खूप प्रसिद्धीस आला. श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचं नित्य स्मरण करून ते आपली गायनसेवा कायम सादर करीत असत. महाराज मनुकांचा प्रसाद देताना एकोणीसशे दोन साली तराण्याच्या दत्त मंदिरात थोरले टेंबे स्वामी महाराज वास्तव्यास होते. त्यांच्या बाजूला छोटे श्री नाना महाराज तराणेकर मांडी ठोकून बसले होते. अरे नाना, तू इथे का बसलायस? महाराज, मनुकांचा प्रसाद देताना किती वेळ मी खोळंबलोय. अरे आम्ही विसरलोच. असं कसं विसरून चालेल? म्हणजे शुभं करोती, पाढे, स्तोत्र म्हणताना मी काही विसरलो तर?
तर तुम्हाला म्हणून सांगतो हं, तात्या रागे भरतात, डोळे मोठे करतात. तुमचं नाव सांगू का तात्यांना? अरे नको नको, ते मला पण रागे भरतील. शंकाच नको, पण एक वेळ जाऊ दे. मी तुमचं नाव तात्यांना सांगणार नाही, पण दररोज प्रसादाच्या मनुका मला द्यायला विसरायचं नाही हं. बरं बरं, तू आमच्याबरोबर येतोस का? कुठे? तिळभांडेश्वरी? आमचं स्नान झालं की आपण परत येऊ. कसं? थांबा थांबा, आधी तात्यांची परवानगी विचारतो. जरूर जरूर, पण लवकर ये हं. श्री स्वामी महाराज जाता येताना सहा वर्षाच्या नानाला बोधपर छोट्या छोट्या गोष्टी सांगत, आपल्या लाडक्या शिष्यांवर सुसंस्कार करीत. दत्त संप्रदायाची धुरा अखेर तोच सांभाळणार आहे हे श्री स्वामी महाराज मनोमन जाणून होते. श्री गुरुदेव दत्त.